जगद्गुरू sant tukaram महाराज palkhi सोहळा आज बोरगाव मुक्कामी आहे, परंतु प्रत्येक वर्षी बोरगाव मेन गावठाण आहे. कैलासवासी मोहनराव पाटील जिल्हा प्रशासन असेल किंवा या संबंधित सर्व जणांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी हे palkhi स्थळ जे नियोजित होतं ते अशा प्रकारे केलेलं आहे. आपल्यासोबत सोलापूर मॅडम, आपल्या the daily लाईफमध्ये खूप खूप स्वागत.
वॉटरप्रूफ मंडप त्यांच्या वेगळ्या रांगा केलेल्या आहेत. आमलेट्स रस्त्याच्या दोन्ही बाजूनी मी बघितले उभारलेले आहेत. पुरुष स्त्रियांची सुद्धा टॉयलेट्सची वेगळी सोय केलेली आहे. महिलांना स्नानगृहाची सोय मी स्वतः आता बघून आलेले आहे. तर एकंदर प्रशासनाने पूर्णपणे इथे तयारी केलेली आहे. समाधान असतील तर त्यासुद्धा स्वागतार्ह आहेत आणि मी नक्कीच हा विश्वास सर्व भाविकांना देऊ इच्छिते की आपल्याला इथे आणि
ते तुम्हाला
प्रशिकांचा पर्यंत भाविकांचा अतिशय हा नाही चांगलं आहे ना.
शिस्त असते ते काय वाटतंय?
सगळीकडे बघा आपण हायमास्ट लावलेले आहेत, लाईटचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आरोग्यासाठी सुद्धा ॲम्ब्युलन्सेस आहेत, आरोग्य दूत आहेत. प्रत्येक जागी आरोग्य अधिकारी ई ओ सी जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तिथे नियुक्त केलेले आहेत.
पहिला जो मुक्काम असतो तो त्या ठिकाणी अकलूज आणि दुसरा मुक्काम असतो तो इथं बोरगाव. इथून जर आपण साधारण पाहिलं तर इथं बोरगावची जी हद्द आहे तर ह्या बोरगावच्या हद्दीमधूनच आता आपण Live दृश्य की बोरगावच्या हद्दीमधून आपण इथं कशा प्रकारे palkhi कुठून येणार आहे, काय येणार आहे, तर ते सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. तर हाच तो वॉटरप्रूफ मंडप आहे की ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी इथं पाहिलं माझ्या पाठीमागं तर बरोबर शासनाचा इथं स्टाफ आहे जो ह्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथं उभा आहे. आणि इकडून पाहतोय आपण की जे वारकरी आहेत ते आपल्या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा त्यांच्या विश्रांतीच्या ठिकाणी इथं जाताना दिसत आहेत. शासनानं अतिशय सुंदर अशी ह्या palkhi स्थळावरती बोरगाव मुक्कामी इथं त्याने सोय केलेली आहे. मी आता तुम्हाला वॉटरप्रूफ मंडपामध्ये नेतोय की खूप मोठा असा भला मोठा इथं मंडप इथं आहे आणि ह्या मंडपाची जर आपण तयारी पाहिली तर याच ठिकाणी ह्याच तंबूमध्ये ह्या वॉटरप्रूफ भल्या मंडपामध्ये इथं palkhi सोहळा किंवा या ज्या sant tukaram महाराजांच्या पादुका आहेत ते या ठिकाणी ठेवल्या जाणार आहेत. आणि परिसरातले जे सर्व भाविक भक्त आहेत तर यांच्या दर्शनाची अतिशय चांगली दोन्ही तर्फा सोय के सोय केलेली आहे. या बाजूनी एंट्री आणि इकडच्या बाजूनी महिलांसाठी, पुरुषांसाठी, सर्वांसाठी अशी व्यवस्थित सुविधा या ठिकाणी इथं केलेल्या आहेत. सर्व शासनाचे अधिकारी या ठिकाणी अथक परिश्रम करून इथं या बोरगावचा जो palkhi स्थळ आहे त्या मुक्कामाच्या ठिकाणी इथं चांगल्या प्रकारची कशी वारकऱ्यांची सेवा करता येईल, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे, तर हे इथं पाहिलं जातं आहे. इथं पाहतोय आपण की याच ठिकाणाहून पालखीचं आगमन होत असतं. आणि पूर्वी जर आपण अनेक वर्षाची परंपरा पाहिली तर आप हा जो भला मोठा या ठिकाणचा मंडप आहे तर हा पालखीचा मुक्काम palkhi स्थळ या ठिकाणी आहे. आणि या palkhi स्थळावरती प्रथमच यावेळी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची palkhi या ठिकाणी मुक्कामी प्रथमच थांबते. इथं पाहिलं आपण तर जरी भला मोठा पाऊस आला तर कोणत्याही प्रकारचा चिखल वगैरे होणे अशा प्रकारची चांगली सोय इथं प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. इकडं ह्याच बाजूने इथं पाहिलं पलीकडं तर ही श्रीपूरची हद्द येते आणि बरोबर श्रीपूर आणि बोरगावच्या हद्दीवरतीच हा बोरगाव गावाच्या हद्दीमध्ये हा palkhi स्थळ जे पूर्वी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचं जे शेतीचं रान होतं तर ते त्या ठिकाणी इथं सोलापूर जिल्हा प्रशासनाने ॲक्वायर केलं आणि इथं पालखीच्या मुक्कामाची किंवा ह्या ठिकाणी पालखीच्या विसाव्याची आणि मुक्कामाची सोय इथं अतिशय सुंदर प्रकारे इथं केलेली आहे. इथं पाहतोय की कशा प्रकारे इकडं आरोग्य विभाग आहे, हिरकणी कक्ष आहे, आरोग्य केंद्र देखील आहे. त्यानंतर ग्रामपंचायत बोरगाव यांनी देखील त्या ठिकाणी आपलं तात्पुरतं मंडपामध्ये ऑफिस इथं खोललेलं आहे. आणि इथं पाहिलं वर तर हायमास्ट प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे लावलेले आहेत, जेणेकरून रात्री कोणत्याही प्रकारचं इथं वारकऱ्यांची किंवा ह्या भाविक भक्तांची माऊलींची गैरसोय होणार नाही. तर हे इथं सर्व पाहिलं जात आहे. आपण इथं पाहतोय की जे वारकरी आहेत, जे त्यांची वाहनं आहेत ती आपल्या आपल्या ठिकाणी विसावाच्या ठिकाणी असेल किंवा मुक्कामाच्या ठिकाणी असेल ते मार्गस्थ होताना दिसत आहेत. आणि ह्याच्या अगोदर ज्या वेळेला इथं palkhi मुक्कामी नव्हते त्यावेळेला बोरगाव गावठाणामध्ये कैलासवासी मोहनराव पाटील सांस्कृतिक भवन ह्या सांस्कृतिक भवनामध्ये ही palkhi मुक्कामी असायची आणि त्या ठिकाणी थोडी जागेची अडचण असायची. तर प्रशासनाने हे लक्षात घेतलं किंवा या पालखीचे विश्वस्त आहेत, अशा प्रकारे खूप सुंदर अशी ह्या पालखीच्या मुक्कामाची किंवा ह्या वारकऱ्यांची मुक्कामाची सोय इथं केलेली आहे. इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठलाच्या दर्शनासाठी मार्गस्थ होताना दिसते. ऊन, वारा, पाऊस या सर्वांचं यांना भान नसतं. कधी एकदा विठ्ठलाचं दर्शन होतंय आणि कधी एकदा ही वारी आपली पूर्ण होते. गेल्या अनेक वर्षापासून अनेक.
वारीचा सोहळा अनुभवत असतात, पायी चालत असतात. आपण पाहतोय की याच ठिकाणाहून ह्या श्रीपूर आत्ता आपण पाहिलं की काल अ, अकलूजमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचं गोल रिंगण पार पडलं. सकाळी साधारण साडेनऊ वाजता माळीनगरमध्ये अश्वाचं उभं रिंगण देखील पार पडलं आणि त्यानंतर palkhi विसावा घेऊन बोरगावच्या दिशेने रवाना होते. आणि आपण मी आता तुम्हाला सांगितलं की बोरगावला यावर्षी गावठाणामध्ये किंवा सांस्कृतिक भवनामध्ये पालखीचा मुक्काम नसून अ, तर तो या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे इथं वारकऱ्यांची किंवा ह्या पालखीची व्यवस्था करून इथं केलेला आहे. आणि ह्या palkhi तळाचं अजून एक वैशिष्ट्य पाहिलं तर खूप मोठा असा भला मोठा परिसर आहे. अ, इथं महिलांच्या स्नानगृहाची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, टॉयलेटची व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे, लाईटची व्यवस्था केलेली आहे. आरोग्य विभाग अतिशय काळजीपूर्वक सर्व वारग वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतोय. औषध उपचार, गोळ्या, औषधं या ठिकाणी आपल्याला देताना दिसतोय. अनेक या ठिकाणचे अनेक भाविक भक्त देखील अ, इथं वारकऱ्यांची अ, सेवा करतायत. या ठिकाणचे ग्रामस्थ देखील अनेक जण या ठिकाणी अ, सेवा करताना आपण पाहतोय. इथं जर पाहिलं तर याच दिशेने श्रीपूरच्या दिशेने हा palkhi अ, सोहळा बोरगावकडे रवाना होतो आणि दिशेने आजचा मुक्काम याच ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर हा palkhi सोहळा इथून पुढं मार्गस्थ होताना आपल्याला दिसणार आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.